हाय हॅलो नमस्कार, कसे आहात सर्वजण, मजेत ना? Simskitchen Marathi मध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून स्वागत आहे. आठवडा एकदम सुखकर आणि टेन्शन फ्री जाण्यासाठी आणि स्वयंपाक लवकर होण्यासाठी आठवड्यातून एक दिवस वीकेंडला जर वेळ काढून आपण 1 ते 2 तास असं जर काही काम करून ठेवलं तर आठवड्यामध्ये आपल्याला टेन्शन राहणार नाही. या व्हिडिओमध्ये आपण नॉनव्हेज पदार्थासाठी, व्हेज पदार्थासाठी म्हणजे सुकी भाजी किंवा भरली भाजी बनवायची असेल तर त्यासाठी मसाला बनवणार आहोत, किंवा मग नाश्त्याचे जर कोणते पदार्थ बनवायचे असतील किंवा मग जर वड्या वगैरे बनवायचे असतील, पराठे वगैरे बनवायचे असतील किंवा मग कोणत्याही एखाद्या पदार्थाचं मॅरिनेशन करायचं असेल तर त्यासाठी पूर्वतयारी कशी करून ठेवायची हे पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ सर्वांसाठीच उपयुक्त ठरू शकतो, त्यामुळे स्किप न करता अगदी शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. चला तर सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण नॉनव्हेज पदार्थांसाठी म्हणजे कोणत्याही प्रकारचं नॉनव्हेज पदार्थ असो तर त्यासाठी वाटण किंवा ग्रेव्ही कशी बनवून ठेवायची हे पाहणार आहोत. यासाठी मी इथे सर्व मसाले आणि बाकी सर्व प्रिपरेशन करून घेतलेली आहे आणि कांदा, टोमॅटो किंवा जे अद्रक वगैरे असेल ते सुद्धा कट करून घेतलेलं आहे. आणि सर्वप्रथम आपल्याला हे गरम मसाले भाजून घ्यायचे आहे. त्यासाठी इथे कढई गरम करत ठेवलेली आहे. त्यामध्ये 2 चमचे धणे, 2 चमचे जिरे, 1 चमचा खसखस आणि 2 चमचे तीळ टाकले होते. हे कलर चेंज होईपर्यंत आणि त्याचा छान खरपूस वास येईपर्यंत भाजून घ्यायचं, नंतर काढून घ्यायचं. त्यानंतर याच कढईमध्ये आपल्याला आपण जे किसून खोबरं घेतलेलं आहे ते सुद्धा खोबरं भाजून घ्यायचं आहे. याचासुद्धा छान कलर आपल्याला चेंज करून घ्यायचा आहे. इथे मी हे खोबरं किसून भाजलेलं आहे. याऐवजी तुम्ही खोबऱ्याची वाटी ती गॅसवरती ठेवून ती सुद्धा भाजून त्याच्यानंतर तुकडे करून घेऊ शकता. त्यानंतर इथे मी मोठ्या आकाराचे 2 कांदे उभे कट करून घेतलेले आहेत आणि ते सुद्धा आपल्याला त्याचा कलर चेंज होईपर्यंत छान भाजून घ्यायचे आहेत. कांदा पटकन भाजला जावा यासाठी यामध्ये मी अगदी चमचाभर एवढं तेल टाकलेलं आहे आणि अगदी थोडंसं मीठ टाकलेलं आहे. मीठ आणि तेल टाकल्यामुळे कांदा हा पटकन भाजला जातो. आणि नॉनव्हेज पदार्थाचं कोणतंही वाटण बनवताना त्यामध्ये आपण हिरवी मिरची जरूर वापरावी, यामुळे पदार्थाची चव अजूनच छान लागते. यासाठी मी चवीनुसार हिरव्या मिरच्या यामध्ये टाकलेल्या आहेत. त्याचबरोबर लसूण पाकळ्या आणि अद्रकसुद्धा भाजतेवेळी आपल्याला या कांद्यामध्ये टाकायचं आहे आणि छान असं भाजून घ्यायचं आहे. यामुळे आपण यापासून जोही व्हेज किंवा नॉनव्हेज पदार्थ बनवणार त्याची चव खूप छान लागते. कांदे आता मऊ झालेले आहेत, म्हणजे एकदम सॉफ्ट झाल्यानंतरच यामध्ये आपल्याला टोमॅटो टाकायचा आहे आणि टोमॅटोसुद्धा भाजून घ्यायचा आहे. टोमॅटो शिजायला थोडा वेळ लागतो, त्यामुळे त्यानंतर त्यावरती झाकण ठेवून याला मी असं शिजवून घेणार आहे. या पद्धतीने आपण हे छान असं शिजवून घेतलेलं आहे आणि आता याला थंड होण्यासाठी बाजूला ठेवून घ्यायचं आहे. तोपर्यंत इथे आपले सर्व गरम मसालेसुद्धा छान थंड झालेले आहेत आणि ते आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहोत. खसखस आणि तीळ टाकल्यामुळे या मसाल्याची चव अजूनच वाढते. जे आपण खोबरं भाजून ठेवलं होतं ते सुद्धा छान थंड झालेलं आहे आणि ते सुद्धा आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. इथे पाहू शकता तुम्ही, आत्तापर्यंत आपण यामध्ये बिलकुलसुद्धा पाणी वापरलेलं नाही.
या स्टेजला हे गरम मसाले आणि खोबऱ्याचं हे वाटण आहे ते सुद्धा तुम्ही एखाद्या डब्यामध्ये भरून फ्रीजमध्ये न ठेवता बाहेर ठेवलं तरीसुद्धा अगदी छान टिकतं. त्यानंतर यामध्ये आपल्याला देठासह कोथिंबीर, पुदिना आणि कढीपत्त्याची काही पाने जी आपण घेतलेली आहेत तीसुद्धा यामध्ये टाकायची आहेत आणि याला वाटून घ्यायचं आहे या पद्धतीनं. आतापर्यंत आपण यामध्ये पाणी बिलकुलसुद्धा वापरलेलं नाही. तोपर्यंत आपला कांदा, टोमॅटो आणि लसूण आणि अद्रक जे आपण छान भाजून घेतलं होतं ते सुद्धा छान थंड झालेलं आहे आणि आपण मिक्सरमधून बिना पाणी घालता छान असं वाटून घेतलेलं आहे. त्याच कढईमध्ये मी मोठ्या 2 पळ्या एवढं तेल टाकलेलं आहे. त्यामध्ये हळद, लाल मिरची पावडर आणि घाटी मसाला टाकलेला आहे. तेलामध्ये हे आपल्याला छान असं भाजून घ्यायचं आहे, म्हणजे या तिखटाचा जो कच्चापणा असतो तो निघून जातो. इथे मला जेवढा आठवड्याभरासाठी वाटण बनवायचं आहे आणि त्यानुसार तिखट यामध्ये टाकलेलं आहे, म्हणजे घाटी मसाला आहे तो यामध्ये टाकलेला आहे. हे मिरची पावडर किंवा जो घाटी मसाला आहे तो छान भाजल्यानंतर वाटलेलं वाटण यामध्ये टाकायचं आहे आणि याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे वाटण जर आपण असं एकदा बनवून ठेवलं तर आठवडाभर छान टिकतंसुद्धा आणि आठवडाभर मग आपण कोणतेही नॉनव्हेज पदार्थ बनवायचे म्हटलं तर त्यासाठी आपल्याला वेगळा वेळ काढून असं वाटण बनवण्याची गरज लागत नाही. तर इथे पाहू शकता तुम्ही हे वाटण आपल्याला तोपर्यंत छान असं परतत राहायचं आहे जोपर्यंत याला छान असं तेल सुटत नाही. याचा कलरसुद्धा चेंज झालेला आहे आणि याला छान असं तेल सुटलेलं आहे. त्यानंतर यामध्ये मी एक मोठा चमचा गरम मसाला आणि एक चमचा मीठ टाकलेला आहे. याला छान मिक्स करून घेतलंय आणि अगदी अर्धा ते 1 मिनिट परत एकदा शिजवून घेतलेलं आहे. त्यानंतर याला आपल्याला छान असं थंड करून घ्यायचं आहे. थंड करून एखाद्या काचेच्या किंवा स्टीलच्या डब्यामध्ये आपल्याला भरून ठेवायचं आहे. इथे पाहू शकता तुम्ही हे वाटण आपलं छान थंड झालेलं आहे आणि एका स्टीलच्या मोठ्या डब्यामध्ये मी हे काढून ठेवते आहे. या पद्धतीचं वाटण जर आपल्याकडे तयार असेल तर आयत्या वेळी कोणताही नॉनव्हेज पदार्थ आपण पटकन बनवू शकतो. यानंतरची पुढची तयारी आपण पाहतोय ते म्हणजे आपण इथे हिरव्या मिरचीचं वाटण बनवणार आहोत, म्हणजे कच्चं वाटण बनवणार आहोत. हे वाटण आपण पराठ्यांसाठी वापरू शकतो. थालीपीठ बनवायचं असेल तर, वड्या बनवायच्या असतील तर आळू वड्या किंवा कोथिंबीर वड्या किंवा मग पिठलं, घुटं किंवा हिरव्या मिरचीचं जे पण आपण काही भाजी किंवा आमटी बनवतो त्यासाठी हे वाटण आपण वापरू शकतो किंवा मग मॅरिनेशनसाठी सुद्धा वापरू शकतो. वडापाव बनवायचा असेल, बटाट्याची भाजी बनवायची असेल तर त्यासाठी सुद्धा वापरू शकतो. यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये मी खूप साऱ्या ज्या तिखटवाल्या हिरव्या मिरच्या आहेत त्या घेतलेत, खूप सारा लसूण घेतलेला आहे आणि त्यानंतर देठासह कोथिंबीर घातली आहे. त्यानंतर जिरे यामध्ये मी टाकलेत आणि एक चमचा बडीशेप टाकले. त्याचबरोबर चवीनुसार मीठ आपल्याला यामध्ये टाकायचं आहे. यामध्ये आपण पाणी वगैरे बिलकुलसुद्धा वापरणार नाही, असंच हे वाटण आपल्याला वाटून घ्यायचं आहे. हे वाटण हिरव्या मिरचीचं कच्चं वाटण आहे, ते आपण ठेचा म्हणून खाऊ शकत नाही कारण या मिरच्या आपण भाजलेल्या नाहीत.
तर इथे हे हिरव्या मिरचीचं वाटण तयार झाल्यानंतर एखाद्या स्टीलच्या किंवा काचेच्या डब्यामध्ये भरून आपण अगदी 8-10 दिवस आरामात वापरू शकतो. यावेळीसुद्धा प्रत्येक वेळी स्वयंपाक बनवताना असं हिरव्या मिरचीचं वाटण बनवताना आपला वेळ वाचतो, त्यामुळे नाश्ता किंवा स्वयंपाकाचे जे काही पदार्थ आहेत ते सुद्धा अगदी पटकन बनतात. यानंतरची पुढची तयारी आपण करतोय ती म्हणजे आपण इथे अद्रक लसूणची पेस्ट बनवतोय. तर यासाठी अद्रक मी इथे धुवून घेतलेला आहे. आता अद्रकला खूप माती लागलेली असते, त्यामुळे अद्रक आपल्याला छान असं 2 ते 3 पाण्याने धुवून घ्यायचं आहे. त्यानंतर पुसून घ्यायचं आहे आणि याच्यावरती जे सालं असतात ते आपल्याला काढून घ्यायचं आहे. जर सालं काढली नाही तरीसुद्धा काही हरकत नाही, पण मी ते थोडी फाईन अशी पेस्ट बनवते म्हणून मी याची सालं काढून घेणार आहे. त्याचबरोबर अजून जे लागणारं साहित्य आहे ते सुद्धा आपण इथे घेतलेलं आहे आणि हे सालं आपण जरी काढली तर ती आपण वाया घालवणार नाही, म्हणजे फेकून वगैरे द्यायची नाहीत. सर्व काढलेली सालं एखाद्या छोट्याशा डब्यामध्ये भरून आपल्याला ही फ्रीजमध्ये ठेवायची आहेत आणि चहा बनवताना आपण ही चहामध्ये वापरू शकतो. त्यानंतर जे आपण अद्रक घेतलेलं आहे त्याचे बारीक बारीक तुकडे करून मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचे. इथे आपण 1:2 या प्रमाणात अद्रक आणि लसूण घेणार आहे, म्हणजे 1 वाटी जर अद्रक असेल तर त्यासाठी 2 वाट्या एवढा लसूण आपल्याला घ्यायचा आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये कट केलेला अद्रक त्यासोबत लसूण टाकलेला आहे. यामध्ये आपल्याला मीठ आणि हळद टाकायचे आहे आणि तेलसुद्धा टाकायचं आहे. मीठ, हळद आणि तेल यामध्ये प्रिझर्वेटिव्हचं काम करतं, याला कलर छान येतो आणि ही अद्रक लसूणची पेस्ट अगदी छान अशी बनवून तयार होते आणि छान टिकते सुद्धा. इथे पाहू शकता तुम्ही आपली छान अशी अद्रक लसूणची पेस्ट तयार झालेली आहे. विकतची भेटते त्यापेक्षा सुद्धा अगदी छान बनून तयार होते आणि ती सुद्धा आपल्याला एखाद्या भांड्यामध्ये काढून फ्रीजमध्ये ठेवून द्यायची आहे. अगदी फोडणीचा भात असो किंवा दाल खिचडी असो, कोणत्याही पदार्थासाठी अद्रक लसूणची पेस्ट ही खूप महत्त्वाची असते, त्यामुळे ही सुद्धा आठवड्यातून एकदा आपण बनवून ठेवायला हवी. त्यानंतर इथे आपण सुकी भाजी किंवा भरली भाजी बनवण्यासाठी मसाला बनवतो, यासाठी सर्व साहित्य आपण इथे घेतलेलं आहे. आता आपल्याला हे सर्व साहित्य एक एक करून भाजून घ्यायचं आहे. शेंगदाणे भाजायला टाकायचे आहेत. इथे मी 1 वाटी एवढे शेंगदाणे यामध्ये टाकलेले आहेत आणि हे शेंगदाणे मी ऑलरेडी भाजून ठेवलेले आहेत, तरी पण आपला मसाला हा अजून जास्त दिवस छान टिकावा आणि मिक्सरमध्ये शेंगदाणे अगदी छान बारीक व्हावे यासाठी मी याला अजून थोडंसं गरम करून घेणार आहे. थोडंसं गरम झाल्यानंतर आपल्याला हे एका ताटामध्ये थंड होण्यासाठी बाजूला काढून ठेवायचं आहे. त्यानंतर 1 वाटी गच्च भरून अशी इथे मी सुकलेलं खोबरं किसलेलं होतं ते घेतलेलं आहे. हे खोबरंसुद्धा मी ऑलरेडी भाजून ठेवलेलं आहे, कारण जर नाही भाजून ठेवलं तर मग ते खराबसुद्धा होऊ शकतं, त्यामुळे मी आधीच असे शेंगदाणे किंवा खोबरं वगैरे भाजून ठेवत असते. तर इथेसुद्धा आपल्याला खोबरं छान असं कलर चेंज होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे आणि भाजल्यानंतर शेंगदाणे ज्या ताटामध्ये काढले होते तिकडे काढून घ्यायचं आहे. इथे मी ही कोथिंबीर घेतलेली आहे. या आधीच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवलं होतं की कोथिंबीर मी अशी वर्षभरासाठी किंवा बऱ्याच महिन्यांसाठी फ्रीजशिवाय साठवून ठेवते आणि तशीच ही कोथिंबीर आहे. त्याचबरोबर कढीपत्त्याची पानं आणि पुदिन्याची पानं आणि कोथिंबीर हे सर्व मी इथे पॅनमध्ये छान भाजून घेणार आहे.
हे सर्व छान कुरकुरीत करून घेतलं तर मग मिक्सरमध्ये अगदी छान वाटलंसुद्धा जातं, त्यामुळे याला आपण छान असं भाजून घ्यायचं आहे आणि छान कुरकुरीत झाल्यानंतर आपल्याला हे बाजूला काढून घ्यायचं आहे. या पद्धतीने जर आपण पुदिना, कोथिंबीर किंवा कढीपत्त्याची पानं जर अशी सुकवून ठेवली तर आपण बऱ्याच प्रकारच्या प्रीमिक्स बनवण्यासाठी सुद्धा वापरू शकतो. तर इथे ही सर्व पानंसुद्धा आपण खोबरे आणि शेंगदाणे काढले होते तिथे काढलेले आहेत आणि आता आपण गरम मसाला भाजतोय. यासाठी जिरे, धणे, बडीशेप आणि या ठिकाणी मी मोहरीसुद्धा यामध्ये भाजून घेणार आहे. थोडासा ओवा घेतलेला आहे, म्हणजे मग कोणतीही भाजी असेल तर मग ती बाधत नाही. त्याचबरोबर बडीशेप घेतले आणि थोडीसे मेथीदाणे घेतलेत. मेथीदाणे टाकणं हे ऑप्शनल आहे, तुम्हाला जर टाकायचे असतील तर तुम्ही टाकू शकता आणि स्किप केलं तरीसुद्धा चालेल. पण मी बऱ्याचशा भाज्यांमध्ये अशी मेथीदाणे टाकते, कारण मग तेवढेच मेथीदाणे पोटातसुद्धा जातात, त्यामुळे मी इथे मसाल्यामध्ये सुद्धा मेथीदाणे वापरलेले आहेत. तर हे सुद्धा छान भाजल्यानंतर आपल्याला एका वेगळ्या प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे मी एक छोटी वाटी लसूण पाकळ्या घेतल्यात. लसूण पाकळ्या आणि अद्रक आपल्याला यामध्ये अगदी शेवटी भाजून घ्यायचं आहे आणि थोडेसे चांगले डाग पडेपर्यंत छान भाजायचं आहे, कारण हा मसाला अगदी महिनाभरासाठी साठवून ठेवणार आहोत, त्यामुळे यातील जे काही थोडंसं मॉइश्चर वगैरे असेल तर ते सुद्धा छान निघून जाईल. यासाठी आपल्याला लसूण आणि अद्रक हे छान डाग पडेपर्यंत भाजून घ्यायचं आहे. आता याला सुद्धा छान डाग पडलेले आहेत आणि आता आपण गॅस बंद करून या भांड्यामध्येच लसूण आणि अद्रक ठेवणार आहोत. तोपर्यंत बाकीचे मसाले आपले छान असे थंड झालेले आहेत आणि आपण एक एक करून मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून ते छान वाटून घेणार आहोत. तर इथे हे आपलं शेंगदाणे किंवा मग खोबरं वगैरे आणि ही जी पानं होती तीसुद्धा छान थंड झालेली आहेत. आणि सर्वप्रथम आपल्याला यामध्ये हा गरम मसाला जो होता तो बारीक करायचा आहे, तो मी मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकलेला आहे. त्यानंतर कढीपत्ता, पुदिना आणि कोथिंबीर होती तीसुद्धा यामध्ये टाकले आणि हे आपल्याला छान वाटून घ्यायचं आहे. तर इथे आपण हे वाटून घेतलेलं आहे आणि याचा खूप छान असा सुगंध पसरला आहे. आणि त्यानंतर यामध्ये आपल्याला किसलेलं खोबरं आणि शेंगदाणे टाकून छान असं वाटून घ्यायचं आहे. तर इथे आपण हे वाटून घेतलेलं आहे आणि त्यानंतर आपण लसूण आणि अद्रक आपले हे सुद्धा छान थंड झालेलं आहे, ते सुद्धा मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचं. आणि यानंतर आपण बाकीचे मसालेसुद्धा आता यामध्ये टाकणार आहोत. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही हे जे पहिला वाटलेलं शेंगदाणे वगैरे आहे ते बाजूला काढून घेऊ शकता आणि त्यानंतर लसणासोबत हे बाकीचे सर्व पावडर मसाले मिक्स करून इथे सुद्धा वाटू शकता. यामध्ये मी 1 चमचा गरम मसाला पावडर टाकली आहे, त्याचबरोबर 2 चमचे काश्मीरी रेड चिली पावडर टाकली आहे आणि आपल्याला यामध्ये हळद टाकायची आहे. काश्मीरी रेड चिली पावडरमुळे आपल्या भाजीला छान असा कलर येतो. इथे मी अर्धा चमचा एवढी हळद वापरलेली आहे. त्याचबरोबर लाल मिरची पावडरसुद्धा आपल्याला यामध्ये टाकायची आहे. मी इथे असा मसाला बनवते की आपल्याला नंतर काहीही यामध्ये मिक्स करण्याची गरज नाही, त्यामुळे जो घाटी मसाला आहे तो सुद्धा मी यामध्ये टाकणार आहे.
इथे बनवलेला जो मसाला आहे तो मला कमीत कमी 4 ते 5 वेळा पुरू शकतो, त्यानुसारच मी इथे घाटी मसाला यामध्ये टाकलेला आहे. आणि त्यानंतर या मसाल्याच्या अंदाजानेच आपल्याला मीठ यामध्ये टाकायचं आहे. तुम्हाला जर हवं असेल तर हा जो मसाला आहे घाटी मसाला आणि मीठ ते तुम्ही तुमच्या भाजीच्या अंदाजाने सुद्धा टाकू शकता. त्यानंतर यामध्ये मी हिंग टाकलेला आहे. हिंगामुळे आपला हा मसाला अगदी छान टिकतो सुद्धा. इथे हे सर्व साहित्य टाकल्यानंतर आपल्याला हे मिक्सरमध्ये छान वाटून घ्यायचं आहे आणि आपला हा मसाला तयार झालेला आहे. हा मसाला बनवताना आपण विशेष काळजी घेतली होती आणि लसूण अद्रकसुद्धा आपण छान भाजून घेतलं होतं, त्यामुळे हा मसाला अगदी महिनाभर आरामात टिकतोसुद्धा. त्यामुळे जर आपल्याला कोणतीही भाजी बनवायची असते तेव्हा मग यातील फक्त मसाला घ्यायचा आणि भाजी तयार होते. त्यामुळे या पद्धतीचा मसालासुद्धा आपल्याला बनवून ठेवायला हवा. तर त्यानंतर इथे आपण पुढची तयारी पाहतोय ते म्हणजे आपण कोणत्याही प्रकारचं नॉनव्हेज बनवत असतो त्यासाठी आपल्याला मॅरिनेशन करायचं असतं. तर मॅरिनेशनसाठी आपण इथे मसाला बनवतो, यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये मी काही मिरच्या घेतलेल्या आहेत. त्याचबरोबर आपल्याला इथे अद्रक घ्यायचं आहे आणि ओली हळद मी इथे घेतले आणि त्याचबरोबर आपल्याला इथे पुदिना आणि कोथिंबीरसुद्धा घ्यायची आहे. त्याचबरोबर लसूण पाकळ्यासुद्धा घ्यायचे. हे सर्व मीठ घालून आपल्याला छान असं वाटून घ्यायचं आहे. चिकन, मटन किंवा मग मच्छी मॅरिनेट करायची असते तर त्यावेळी आपण हे वापरू शकतो. त्यामुळे या पद्धतीचं मॅरिनेशनसुद्धा आपण तयार करून ठेवायला हवं. आठवडा अगदी सुखकर जाण्यासाठी काही पूर्वतयारी आपण जर एकदाच केली तर आठवडाभर आपण टेन्शन फ्री स्वयंपाक करू शकतो. या पद्धतीने जर काही पूर्वतयारी आपण आधीच करून ठेवली तर मग आपण अगदी पटकन स्वयंपाक बनवू शकतो. त्यामुळे सर्व टिप्ससह हा व्हिडिओ मी तुमच्यासोबत इथे शेअर केलेला आहे. व्हिडिओ तुम्हाला जरा जरी उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. Thank you.